आळंदी-पंढरपूर मार्ग तोंडले बोंडले गावानजीक खचला. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा अगदी तोंडावर आला असताना malshiras तालुक्यातील तोंडले बोंडले गावानजीक आळंदी-पंढरपूर मार्ग खचला असून आषाढी वारीला लाखो भाविक वारकरी या मार्गाने आपापल्या पालख्यासोबत घेऊन जाणार आहेत आणि नेमका याच वेळी हा मार्ग खचला असल्याने याबाबत कामाच्या गुणवत्तेवर प्रश्न निर्माण केले जात आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यासाठी पंढरपूर वारी सुरक्षित व आनंदात व्हावी म्हणून केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी 10,000 कोटी रुपये खर्च करून वारकऱ्यांच्या सोयीसाठी हा पालखी मार्ग बनवला आहे. पण अवघ्या 1.5 वर्षात malshiras तालुक्यातील वेळापूरपासून जवळच तोंडले बोंडले येथे हा रस्ता 200 मीटर लांब व 60 फूट खोल खचला असल्याने कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे. सध्या या रस्त्याचे काम चालू असून 4 लेनच्या या रस्त्याची एक लेन पूर्ण बंद ठेवलेली आहे व एका लेनने वाहतूक सुरू आहे व खचलेल्या रस्त्याचे काम चालू आहे. या ठिकाणी एका बाजूने वाहतूक चालू असल्याने वाहतुकीची कोंडी होत असल्याचे दिसून येत आहे. प्रशासनाने व राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन हे काम योग्य प्रकारे व लवकरात लवकर करून घेण्याची गरज आहे, अशी मागणी भाविकांकडून होत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी malshiras तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.